आणि ही team india आपल्या या प्रचंड चाहत्यांच्या गर्दीमध्ये पोहोचते आहे स्टेडियमच्या आत. ऐतिहासिक अशा वानखेडे स्टेडियमच्या आत ही टीम पोहोचते. याच्यात एक ऐतिहासिक संबंध आहे श्रेयस, तू पण ऐकत असशील तर. wankhede stedium हेच मुळामध्ये तुम्ही भारतीय काय स्टेडियम उभं करू शकणार अशा एका चॅलेंजमधून, जिद्दीमधून सुरू झालं होतं. आणि या स्टेडियममध्ये कोण येते? team india येते. कुठून येते? साऊथ आफ्रिकेमध्ये झालेला वर्ल्ड कप जिंकून येते. त्याच साऊथ आफ्रिकेमध्ये जिथे महात्मा गांधींचं महात्मा पण सुरू झालं होतं आणि ब्रिटिशांच्या विरोधातला पहिला लढा सुरू झाला होता, आणि तो येऊन पोहोचतोय वानखेडे स्टेडियममध्ये. एक ऐतिहासिक wankhede stedium जे एका जिद्दीतून सुरू झालं होतं. भारतीय क्रिकेटचा प्रवास हा जिद्दीचा प्रवास आहे. आम्ही करू शकतो, हा तुमचा गेम नाही, हा आमचा पण गेम आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही वरचढ ठरू शकतो, आम्ही सुद्धा मास्टर ठरू शकतो, मास्टर ऑफ the game ठरू शकतो, हे दाखवून दिलेले टीम इंडियानं. आणि टीम इंडियाचा हा जल्लोष, हा विजय साजरा करण्यासाठी इकडे जनता इकडे जमलेली आहे. आणि श्रेयस, तुला सुद्धा कल्पना आहे, या स्टेडियममध्ये काही स्टेडियम आणि परिसरात काही लाख लोक असतील, मात्र देशभरातले 1.5 बिलियन, 1.5 अब्ज जनता या क्षणी या सेलिब्रेशनचा भाग बनलेली आहे. भारतामध्ये अनेक मुद्दे असतील, समस्या असतील, अडचणी असतील, पण आजच्या घडीला या सगळ्या सेलिब्रेशनचा, या सगळ्या समस्यांवरचा उतारा म्हणजे हे सेलिब्रेशन असणार आहे. आणि ही बस या चाहत्यांच्या प्रचंड गर्दीत प्रचंड मोठं सेलिब्रेशन आपल्याला आपण कल्पना करू शकतो. आपल्याला आयुष्यात नेहमी प्रश्न असतात, समस्या असतात, पण एखादं सेलिब्रेशन, एक क्षण असा लागतो की जो या सगळ्या आपल्या वेदनांवरती फुंकर मारतो, आपल्याला पुन्हा एक जोश देतो, उभारी देतो, प्रेरणा देतो. आणि तेच या टीम इंडियानं करून दाखवलेलं आहे. टीम इंडियाला जेव्हा वर्ल्ड कप जिंकून येते त्यावेळी फक्त वर्ल्ड कप आणत नाही, ती भारतीयांना उमेद देते की आपण करू शकतो, हरण्याच्या जवळ जाऊन सुद्धा आपण जिंकू शकतो. हार के जीतने वाले को बाजीगर कहते. हे प्रत्यक्षात हा डायलॉग कोणी आणला असेल प्रत्यक्षामध्ये, तो टीम इंडियाने आणलेला आहे. तो फक्त साऊथ आफ्रिकेमध्ये आणलेला नाही, अनेक ठिकाणी आणलेला आहे, अनेक अशा कसोटीच्या क्षणांमधून आणलेला आहे. या टीमपैकी प्रत्येकाने पराभवाचे वार सुद्धा झेललेले आहेत आणि त्यांना अश्रू सुद्धा बघावे लागलेले आहेत, पण त्याचवेळी आज त्यांच्या आयुष्यामध्ये हे आनंदाचे क्षण आहेत जे आपण सगळे त्याचा भाग बनणार आहोत, भाग बनत आहोत. सगळ्यांच्या मनात आनंद आहे. ही दृश्य ऐतिहासिक यासाठी असतात कारण वर्ल्ड कप कोणी सारखा सारखा जिंकत नसतो. अर्थात आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे की यापुढचे सगळे वर्ल्ड कप आपणच जिंकू, पण तरी सुद्धा हे ऐतिहासिक क्षण असतात आणि ते साजरे करायची संधी आपल्या पिढीला मिळाली. आपण हा वर्ल्ड कप बघितला याचा आनंद आणि हा वर्ल्ड कप झाल्यानंतर हे सेलिब्रेशन आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी प्रत्यक्ष वानखेडेमध्ये बघितलं याचा आनंद आणि याची आठवण सगळ्या भारतीयांच्या मनात दीर्घकाळ राहील. श्रेयस, मी पुन्हा तुझ्याकडे येतोय. काय तिकडचे ताजे अपडेट्स आहेत, काय तिकडे दिसतंय? आता आमच्याकडे जी दृश्य आहेत त्याच्यामध्ये आम्हाला अजूनही बस वानखेडेच्या जवळ पोहोचताना बघायला मिळते. तुझ्याकडचे काय ताजे अपडेट्स आहेत?
काही क्षणातच खऱ्या अर्थानं बस जी आहे ती वानखेडे स्टेडियमला पोहोचेल असं वाटतंय आणि तीच बस खऱ्या अर्थानं इकडे येते. लोकांचा आवाज बाहेर हूट सुरू झाला आहे, त्यामुळे लोकांचा उत्साह वेगळा आहे प्रसन्न सर. आणि मला वाटतं बस थोड्याच वेळात पोहोचेल इकडे आणि आपण दृश्य दाखवूया. आजचा जो गेट आहे वानखेडेचा अनेकदा या प्लेयर्ससाठी ओपन झाला असेल, पण आजचा हा गेट आहे तो विजयाचा गेटसाठी ओपन होणार आहे. The champion team India, the world champion team India आता वानखेडे स्टेडियमच्या गेटच्या आत एंटर होणार आहे. गेट आपल्याला ओपन होताना प्रसन्न सर दिसतोय.
क्या बात है.
काहीच वेळात खऱ्या अर्थानं ही टीम इंडियाची जी बस आहे, विजयाची बस आहे, ती इकडे पोहोचणार आहे. आपण एकंदर बघू शकतो तर आपण नेहमी असं म्हणतो की काही गोष्टी ह्या ड्रीमी लँडमध्ये असतात आणि काही गोष्टी ह्या खऱ्या सत्यात उतरतात. आज सत्य आणि ड्रीम हा एकत्र होताना दिसतंय आणि तेच चित्र आता आपल्याला इथं वानखेडे स्टेडियमच्या गेटवर पाहायला मिळतोय.
हां, हो,
कुठल्या क्षणी हा गेट ओपन होईल आणि वानखेडे स्टेडियमची जी बस जी आहे टीम इंडियाला घेऊन, ज्या कोच राहुल द्रविड, त्याचा सपोर्ट स्टाफ, त्यासोबतच कॅप्टन रोहित शर्मा, विराट कोहली, सूर्यकुमार यादव या सगळीच लोक इकडे येतील आणि खऱ्या अर्थानं या वानखेडे स्टेडियमला, ज्या वानखेडे स्टेडियमवर अनेकांच्या मोठमोठ्या इनिंग्स आहेत, आपल्याला न विसरून चालणार नाही. रोहित शर्माचं जरी होम ग्राउंड असेल तरी विराट कोहलीने अनेक मॅच विनिंग इनिंग्स याच वानखेडे स्टेडियमवर खेळले, त्याचा फेवरेट ग्राउंड आहे. सूर्यकुमार यादवचा पहिला सुपला शॉट याच खऱ्या अर्थानं ग्राउंडवर आपण सगळ्यांनी पाहिला.
खरंय
यासोबतच अक्षर पटेलला पहिल्यांदा 4 विकेट घेताना याच wankhede stedium यांनी पाहिलं. बुमराचं पहिल्यांदा मुंबई इंडियन्समध्ये खऱ्या अर्थानं बुमरा आला आणि त्यानंतर जो नाव रूपाला बुमरा आला तो वर्ल्डचा one of the greatest bowler of all time झाला. त्याने वानखेडे स्टेडियममधूनच त्याची सुरुवात होती. जरी तो दिल्लीचा प्लेअर असला तरी मुंबई इंडियन्सनी खऱ्या अर्थानं त्याला एक वेगळं चित्र दिलं, एक वेगळा निर्माण केला बुमराला.
खरंय, इंटरेस्टिंग.
हर्षदीप सिंग असेल, त्यांनी सुद्धा पंजाब किंग्ससाठी अनेक इनिंग्स खेळल्या आहेत. कुलदीप यादव ज्याचा कमबॅक खरं तर वानखेडे स्टेडियमच्या एका सिरीजमधूनच खरं तर झालेला. त्यामुळे आज सगळीच प्लेयर्स इकडे येणार आहेत. हार्दिक पांड्याला विसरून आपल्याला चालणार नाही. तो खऱ्या अर्थानं एक वेगळं चित्र आहे प्रसन्न सर आज वानखेडे स्टेडियमचं. आज जेव्हा हार्दिक पांड्या येईल आणि जो आवाज वानखेडे स्टेडियमवर होईल तो खऱ्या अर्थानं हार्दिक पांड्यासाठी न भूतो न भविष्यती असा आवाज होणार आहे. कारण ह्याच हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सची कॅप्टनशिप मिळाल्यानंतर या सगळ्या मुंबई वानखेडे स्टेडियमवरच्या सगळ्या चाहत्यांनी खरं तर निगेटिव्ह फॉर्ममध्ये पाहिलं होतं. पण आज याच गेटमधून जेव्हा हार्दिक पांड्या आत येईल, याच ग्राउंडवरून जेव्हा हार्दिक पांड्या उतरेल तेव्हा तो एक विश्वविजेता ऑलराऊंडर नंबर 1 हार्दिक पांड्या असेल. आणि तो जेव्हा उतरेल तेव्हा जेव्हा ते लोक ओरडतील, आज वानखेडे स्टेडियमला हार्दिक पांड्याला स्टँडिंग ओवेशन द्यावं लागेल.
खरंय.
कारण मुंबई इंडियन्ससाठी जरी त्याची कामगिरी एवढी त्या सिरीजमध्ये चांगली नसली तरी आज वर्ल्ड कप आपण बघूया तर सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्या आणि अक्षर पटेलच्या मिडलमधल्या पार्टनरशिपमुळे आपण जिंकलेलो आहोत आणि ते चित्र आज इकडे दिसून येते. प्रसन्न सर, आपण बघतो तर मुंबई पोलिसांचा मोठा फौजफाटा बाहेर आहे. जसं आपण चित्र बघतो तर ते कुठल्याही क्षणी वानखेडे स्टेडियमच्या त्या गल्लीच्या आत येतील, लेफ्ट मारतील आणि सरळ इथं या स्टेडियमच्या आत येतील असं चित्र इकडे डेव्हलप झालेलं आहे. प्रसन्न सर, सगळीच लोक आहेत, सगळी लोक उत्साह आहेत. आता ग्राउंडवर पण लोकांनी आवाज द्यायला सुरुवात केली आहे.
ग्राउंड सज्ज आहे, रस्ता तो सज्जच झाला आहे आणि त्यासोबत आता वानखेडे स्टेडियमचा हा गेट आज जेव्हा ओपन होईल तेव्हा तो gate is gonna open for the champions, the world champions team India.
क्या बात आहे श्रेयस, खरंय, तू अगदी तुझ्या सांगण्यातून सगळं चित्र आमच्या डोळ्यासमोर उभं केलेलं आहे आणि तू सांगतोयस ते एकदम खरं आहे की हाच उत्साह जल्लोष बघायला मिळतोय आणि त्याचवेळी प्रत्येक खेळाडूचं वानखेडेशी असलेलं नातं सुद्धा तू दाखवून दिलेलं आहे, सांगितलेलं आहेस. सचिन तेंडुलकर पासूनची ही किमान आपल्या पिढींनी ज्यांना बघितलं त्याच्यामध्ये सचिन तेंडुलकर पासूनची ही पिढी आपल्याला बघायला मिळते जी वानखेडेशी जोडलेली होती आणि खास करून आपला वर्ल्ड कप आपण जिंकला होता वानखेडे स्टेडियमवरती, त्यानंतर सेलिब्रेशन म्हणजे वानखेडे हे निश्चित झालेलं आहे. आणि अशा पायगुण आपण मानूयात की वानखेडेवरती तुम्ही जाऊन आलात की पुढच्या यशाचा पाया रचला जातो आणि त्याचमुळे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या बाबतीत सुद्धा लोकांची आता अपेक्षा आहे.
Team India आलेले आहे Prasad sir, Team India is here.
होय श्रेयस, आपण हे दृश्य बघतोय, team india पोहोचलेली आहे वानखेडे स्टेडियमच्या पाशी. कोणत्याही क्षणी ती स्टेडियमच्या आतमध्ये पोहोचेल आणि त्यानंतर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. वानखेडे स्टेडियमवरती पोहोचलेली आहे team india आणि थोड्याच क्षणात महा सेलिब्रेशन, मेगा सेलिब्रेशनची सुरुवात होईल.
Team India sir पुढे, सर पुढे,
हजारो प्रेक्षकांच्या संख्येने भरलेलं wankhede stedium आणि एक ब्ल्यू डॉट, एक ब्ल्यू बस म्हणजे ती वानखेडे स्टेडियमवरती आलेली टीम इंडियाची बस.
सर द्या द्या.
धनंजय आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, श्रेयस आणि धनंजय दोघेही आपल्यासोबत आहेत. धनंजय, तुम्ही कुठे आहात आणि काय अपडेट्स आहेत?
सध्या मी आहे मरीन ड्राईव्हच्या या ब्रिजवर आणि इथून जर ही दृश्य पाहिली तर अख्खा जो इंडियन क्रिकेट प्रेमींचा जनसागर आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. सगळे क्रिकेट प्रेमी जे आहेत ते आपल्या या क्रिकेटरांना, या खेळाडूंना पाहण्यासाठी या ठिकाणी वानखेडेच्या बाहेर आलेले पाहायला मिळतं. समोरच जर आपण पाहिलं तर wankhede stedium आहे आणि त्याच्या बाहेरची लोट गर्दी जी आहे ती आपण पाहू शकतो. सगळे चाहता वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि team india जी आहे ती देखील वानखेडेच्या परिसरामध्ये पोहोचलेली आहे. त्यांची जी ही विजयी रॅली होती ती देखील त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि हा संपूर्ण जर पाहिलं आपण तर या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते क्रिकेट प्रेमी, भारतीय क्रिकेट प्रेमी जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर हा असा सुंदर असा समुद्राचा नजारा जो आहे तो देखील आपण पाहू शकतो आणि समुद्राचंही तेवढंच प्रेम जे आहे ते आज पाहायला मिळते, कारण की समुद्राच्या लाटा देखील आपल्याला या खवळलेल्या पाहायला मिळतात, कारण की समुद्र देखील हा क्रिकेट टीमच्या या इंडियन टीमला जो आहे तो चेअर अप करताना कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि दुसरीकडे सगळे फॅन्स, अर्थात सगळ्या फॅन्स करून टीम इंडियाच्या घोषणा ज्या आहेत त्या तिथे आपल्याला पाहायला मिळतात. दूरपर्यंत हा आवाज जो आहे तो आपल्याला ऐकायला येतोय. आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण मरीन ड्राईव्हचा हा जो सी टाईपचा पट्टा आहे तो संपूर्ण गर्दीने भरलेला आहे, क्रिकेटच्या चाहत्यांनी भरलेला आहे आणि प्रत्येक जण जो आहे तो या खेळाडूंबरोबर एक क्षण आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी पाहतोय. भारताचा ध्वज जो आहे तो उंच लहराताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि वानखेडेच्या बाहेरची दृश्य आहेत. संपूर्णरित्या संपूर्ण जो भगवमय आपण जर म्हटलं तर तिरंगाने सगळं जे आहे ते हे वातावरण झालेलं पाहायला मिळतं. सगळे भारतीय जे आहेत ते टीम इंडियाचा उत्साह जो आहे ते प्रोत्साहन देताना पाहायला मिळतं. घोषणाबाजी जी आहे ती सुरू आहे आणि बरीच जण जी आहेत ती मोठ्या संख्येने या परिसरात येताना अजूनही पाहायला मिळत आहेत. प्रत्येक जण जो आहे तो टीम इंडियाला, त्या खेळाडूला पाहण्यासाठी, रोहित शर्माला पाहण्यासाठी त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपणही तोच प्रयत्न जो आहे तो करत होतो. मात्र जर आपण पाहिलं तर सध्या आपल्याला हा जो व्ह्यू मिळालेला आहे, आपण मरीन ड्राईव्हच्या या नेकलेस जो आहे त्या नेकलेस ब्रिजवर उभा आहोत आणि इथूनच हे दृश्य जे आहे सुंदर असं दृश्य आपल्या पुढारीच्या प्रेक्षकांना आपण दाखवतोय. आणि आपण जर पाहिलं तर मोठी संख्या जी आहे ती या भारतीय चाहत्यांची आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे समुद्राचं हे असं दृश्य समोर जी लागलेली आहे ही की क्वीन नेकलेसची ही विद्युत रोषणाई आणि त्यामध्ये टीम इंडियाचं आजचं मुंबईमधलं आगमन सेलिब्रेशन आणि याला सगळेच आपण आज भारतीय जे आहोत ते साक्षीदार आहोत, कारण की हा ऐतिहासिक क्षण आहे. 2007 नंतर हा ऐतिहासिक क्षण याच मार्गावर आपल्याला पाहायला मिळतो. टीम धोनीच्या नेतृत्वामध्ये टीम इंडियाने याच मार्गावर हा विजय रथ उत्सव केला होता आणि त्यानंतर आज कर्णधार रोहित शर्मा कूल कॅप्टनच्या मार्गदर्शनाखाली आज team india याच ठिकाणी पोहोचलेली आहे आणि टीम इंडियाचं जल्लोषात स्वागत जे आहे ते या ठिकाणी मरीन ड्राईव्ह परिसरात झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर सगळे भारतीय जे आहेत ते भारताचा ध्वज उंचावत जे आहे ते टीम इंडियाचं विजयाचं अभिनंदन करताना पाहायला मिळतंय. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर प्रत्येक जण जो आहे तो या वानखेडे स्टेडियमच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. विविध स्लोगन जे आहेत ते प्रत्येक चाहत्यांच्या हातात आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि प्रत्येक जण जो आहे तो इथे रोहित शर्मा असेल, विराट कोहली असेल, बुमराह असेल, हार्दिक पांड्या असेल, या सगळ्यांना जे आहे ते इथे प्रोत्साहन वाढवण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आलेला पाहायला मिळतोय. लहान मुलं असतील, मोठे असतील, वृद्ध असतील, हे प्रत्येक जण या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रत्येक जण जो आहे तो या क्षणाचा साक्षीदार होतोय. या क्षणाला आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या नयनामधून, आपल्या मेमरीमध्ये साठवताना पाहायला मिळतोय, कारण की पुन्हा हे दृश्य कधी येईल याची वाट प्रत्येक जण पाहतच असेल. मात्र आत्ताचा जो क्षण आहे तो अगदी प्रत्येक भारतीयासाठी, मुंबईकरांसाठी आणि क्रिकेट प्रेमींसाठी हा महत्त्वाचा आहे आणि तो प्रत्येक क्षण हा साठवण्यासाठी या.